नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण बघत आपलं यूट्यूब चॅनल Laturproperty Adda. आज आपल्याकडे भांबरी चौकामध्ये रेल्वे स्टेशनच्या चौकाच्या पुढचा चौक आहे भांबरी चौक. त्या लोकेशनला आपल्याकडे एकतीस बाय पस्तीसचा खुल्ला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. रेट सव्वीसशे रुपये स्क्वेअर फूट आहे. ज्यांना कुणाला हा प्लॉट पाहायचा असेल तर नक्की संपर्क करा. छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आपलं ऑफिस आहे, त्या ठिकाणी तुम्ही रजिस्ट्रेशन केलं तर तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण बघत आपलं यूट्यूब चॅनल Laturproperty Adda. आज आपल्याकडे रेल्वे स्टेशन चौकापासून जवळच्या लोकेशनमध्ये ओपन प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. समोरच्या बाजूला बघू शकता, हा रेल्वे स्टेशन चौकाकडून पाच नंबर चौकाकडे जाणारा रोड आहे. हा मेन रोडपासून आपल्याकडे एक दोनशे ते तीनशे फूट अंतरावरती खुल्ला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. रेट सव्वीसशे रुपये स्क्वेअर फूट आहे. उत्तर दिशा आहे, समोर सिमेंट रोड आहे, वीस फुटाचा सिमेंट रोड आहे. तर ज्यांना कुणाला हा प्लॉट पाहायचा असेल त्यांना Latur Property Adda Chhatrapati Shivaji Maharaj चौकामध्ये ऑफिस आहे. त्या ठिकाणी तुम्ही रजिस्ट्रेशन करा, तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायला मिळू शक मिळू शकते. त्यासाठी आधार कार्डची एक झेरॉक्स कॉपी, पासपोर्ट साईजची फोटो, दोनशे रुपये रजिस्ट्रेशन फीस हे तुम्हाला पेड करावी लागणार लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला हे प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. अशाच नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्याला Latur Property Adda या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर्टीचे अपडेट्स मिळत राहतील. समोरच्या बाजूला बघू शकते, हा जो चौक आहे रेल्वे स्टेशन चौकाच्या पुढचा चौक, या मेन चौकापासून या साईडला उजव्या साईडला बघू शकते, इथं ऐंशी लाख नव्वद लाखापर्यंत रो बंगलो वगैरे विक्रीसाठी आहेत. त्या ठिकाणी तीन साडेतीन हजार रुपये स्क्वेअर फूट प्लॉटचा रेट आहे. आपल्याकडे फक्त सव्वीसशे रुपये स्क्वेअर फुटाने पूर्ण एरिया भरलेला आहे. राहण्यासाठी अतिशय योग्य लोकेशन आहे. समोरच्या बाजूला बघू शकते बांधकाम वगैरे झालेले आहे आणि फ्रंटेज पण खूप सुंदर आहे, कारण समोरच्या बाजूला एकतीस फूट रुंदी आहे आणि लांबी पण पस्तीस फूट आहे. त्यामुळे चौरस जागा असल्यामुळे तुम्हाला बांधकाम खूप चांगलं होऊ शकतं. तर ज्यांना ज्यांचं कुणाचं बजेट असेल या रेंजमध्ये नक्की संपर्क करा. ज्यांना कुणाला पंचवीस तीस लाखाच्या रेंजमध्ये प्लॉट पाहिजे त्यांनी नक्की संपर्क करा, किंवा दोघांमध्ये पण तुम्ही खरेदी करू शकताय. त्या ठिकाणी साडेपाचशे साडेपाचशे स्क्वेअर फूट जागा दोघांमध्ये पण खरेदी करू शकता. लवकरात लवकर संपर्क करा. धन्यवाद.